Green रेव्होल्युशनच्या I P M school प्लॅटफॉर्ममार्फत आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनाची माहिती शेतकऱ्यांना विनामूल्य देण्याचं काम करतो. आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या शंभरहून अधिक शेतीशाळांमध्ये आपण मार्गदर्शनाचे काम केले. आज एक मार्च एकात्मिक कीड व्यवस्थापनाची माहिती देण्यासाठी आपल्याला प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था रामेती Kolhapur येथे माननीय परीट सरांनी निमंत्रित केले. वेळेत पोहोचण्यासाठी नंद्याळमधील Green Revolution हेड ऑफिसमधून पावणे बाराच्या दरम्यान आम्ही निघालो. थंडी कमी होऊन उन्हाचा चणका जरा जास्तच जाणवत होता. नदीकाठच्या भागात ज्वारी व सुरू हंगामातील ऊस लागणी हिरव्यागार दिसत होता, पण ठिकठिकाणी पाण्याची कमतरता सुद्धा दिसली. एक तासाचा प्रवास करून आम्ही Kolhapur आतील रामेती प्रशिक्षण संस्थेच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा, काजू, नारळ व भाजीपाला उत्पादकांसाठी हे प्रशिक्षण खास करून आयोजित केले होते. जवळपास ऐंशी शेतकऱ्यांनी या दीड तासाच्या सेशनचा लाभ घेतला. या प्रशिक्षण वर्गासाठी आमंत्रित केल्याबद्दल रामेती व्यवस्थापकांचे आभार मानले व पुढील नियोजित प्रशिक्षणास उपस्थित राहण्याची विनंती स्वीकारून आम्ही परत निघालो.